दोनशे रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी नव्वद तीनशे तीनशे हॅलो तीनशे मारू का तीनशे रुपये काय येणार काल याच्या कमी नाही माल चल तीनशे रुपये तीनशे दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये तीनशे तीस रुपये कार तीन से तीस रुपये चालीस रुपये तीन से चालीस रुपये तीन से चालीस रुपये दोन से तीस रुपये चाड़ी रुपये पन्ना साठ रुपये सत्तर ऐसी तीन से तीन से पंचवी तीन से पंच खाली तो मैं माँगा तीन से पंचमार दोनशे दहा वीस रुपये तीस रुपये चाळीस पन्नास साठ रुपये काय झालं रे तुला अरे दोनशे न बेशॉ आठवीसवी आठपी आठ एकशे साठ एकशे साठ सत्तर ऐंशी दोनशे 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 पाच रुपये तिकडे नको आत लाव

दोनों पास रुपए सत्तर रुपये दोन से ऐसी रुपये दोन से ऐसी रुपये दोन से ऐसी रुपये पंचे रुपये पंचे रुपये दोन से नव्वद रुपये दोन नव्वद रुपये से पंचाण रुपये तीन से रुपये तीन से खाली लिवको तीन से खाली बायस तीस रुपये कर एच मार्का तीन से तीस रुपये

₹ 500 ₹ 100 ₹ 50 ₹ 800 ₹ 100 ₹ 50 ₹ 150 ₹ 200 ₹ 300 ₹ 200 ₹ 500 ₹ 300 ₹ 400 ₹ 100 ₹ 400 ₹ 470 500 ₹ 200 Pera, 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 pera,

गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो, म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका